नमस्कार, मी डॉक्टर आशिष चेपुरे. मी लातूर येथे मानसोपचार, व्यसनमुक्ती व लैंगिक समस्या तज्ज्ञ म्हणून काम करतो.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर अपूर्वा चेपुरे. मी मानसोपचार तज्ज्ञ आहे. माझं special interest child and adolescent सायकॅट्रीमध्ये आहे. मी आधार मानसोपचार केंद्र, शिवाजी चौक इथे प्रॅक्टिस करते आणि मी विवेकानंद हॉस्पिटलमध्ये पण कन्सल्टंट सायकॅट्रिस्ट म्हणून कार्यरत आहे.
कोविड नाईन्टीनच्या खूप भयानक महामारीनंतर मानसिक आरोग्याच्या समस्या खूप प्रमाणात वाढलेल्या दिसत आहेत आणि मानसिक आरोग्याबद्दल बऱ्याच प्रमाणात जनजागृती देखील झाल्यामुळे अनेक रुग्ण वेगवेगळ्या समस्या घेऊन आमच्याकडे येत असतात. आज ह्या माध्यमातून आम्ही थोडक्यात आपल्याला ह्या समस्या कुठल्या आहेत आणि त्यासाठी आपण काय करू शकतो ह्याबद्दल थोडंसं अवगत करणार आहोत. तर आपण मानसिक आजारांपेक्षा ताणतणाव म्हणजे डिस्ट्रेस आणि आजार म्हणजे डिसऑर्डर अशा दोन्ही गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे. जर सकारात्मक मानसिक आरोग्य आपल्याला मिळवायचं असेल तर आपण डिस्ट्रेसमध्ये आहोत का डिसऑर्डरमध्ये आहोत ह्या गोष्टी आपण ओळखल्या पाहिजे. डिस्ट्रेस म्हणजे दैनंदिन आयुष्यात जे ताणतणाव आपण सामोरे जातो. फॉर एक्झाम्पल, लहान मुलांसाठी परीक्षा आहे आणि अभ्यास करायचा आहे किंवा अभ्यास होत नाही, मग रात्री झोप येत नाही, ही अतिशय साधारण अशी समस्या आहे आणि त्यामुळे कुठेतरी नेक्स्ट डेच्या परफॉर्मन्सवर आपला परिणाम होऊ शकतो. तर ह्याला आम्ही डिस्ट्रेस असं म्हणतो. आणि डिसऑर्डर म्हणजे गंभीर मानसिक आजार, जसं की डिप्रेशन, अँझायटी, त्यापेक्षा गंभीर म्हणजे स्किझोफ्रेनिया, बायपोलार डिसऑर्डर, दारूचे किंवा इतर पदार्थांचे व्यसन, हे असे गंभीर मानसिक आजार. सो ह्या सर्व मानसिक आजारांच्या किंवा डिस्ट्रेसच्या उपचारांमध्ये अडथळे येण्याचं मुख्य कारण म्हणजे त्याबद्दल असलेला स्टिग्मा किंवा गैरसमज किंवा कलंक. बऱ्याचदा काय होतं की कोणीतरी सांगतं की मानसोपचार तज्ञांकडे जाणं म्हणजे स्वतःला लेबल करून घेणं, परंतु मानसोपचार तज्ञांकडे जाणं म्हणजे लेबल करून घेणं नसून स्वतःच्या आयुष्यात आलेले हे डिस्ट्रेस किंवा डिसऑर्डर सारखे अडथळे दूर करून सकारात्मक मानसिक आरोग्य मिळवणं आणि आपल्या आयुष्याचा दर्जा उंचावणं म्हणजेच क्वालिटी ऑफ लाईफ वाढवणं. त्याद्वारे आपल्याला आपल्या आयुष्यात ज्या काही गोष्टी अचीव करायच्या असतील, साध्य करायच्या असतील, ह्या मिळवण्यासाठी जर चांगलं मानसिक आरोग्य असेल तर हे आपल्याला नक्कीच सोपं जाईल. म्हणून मानसिक आरोग्याकडे आजकालच्या या धावपळीच्या जगामध्ये लक्ष देणं, त्याला वाढवणं, त्याची जोपासना करणं, गरज भासल्यास मानसोपचार तज्ञांची, मेंटल हेल्थ प्रोफेशनल्सची मदत घेणं हे खूप आवश्यक आहे.
आजकालच्या जगात आपण हे पण बघतोय की सोशल मीडियामुळे पण मुलांवर खूप परिणाम होत चाललाय. Social media addiction, Instagram, Snapchat याचाही खूप दुरुपयोग वाढत चाललेला आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये मुलांनाही तुम्ही मानसोपचार तज्ञाकडे घेऊन जाणं आवश्यक आहे. जे काही गैरसमज असतील की आपण सायकॅट्रिस्टकडे चाललो म्हणजे मी काय वेडा आहे का, असं अजिबात नाहीये. तुम्ही जेव्हा जाता आणि तुमचं समुपदेशन होतो, या गोष्टींबद्दल तुमच्यात जागरूकता वाढते, तर आपण खूप यंग एजमध्ये या गोष्टी प्रिव्हेंट करू शकतो आणि पुढे होणारे मोठे मानसिक समस्या आपण आजच हँडल करू शकतो. सोशल मीडिया ॲडिक्शन बद्दलचा अवेअरनेस आपण Gee tv या न्यूज चॅनलद्वारे अवेअरनेस वाढवूया, जागरूकता वाढवू वाढवूया आणि यासाठी मी गुलाबराव पाटील सरांना खूप शुभेच्छा देते.
नक्कीच. सकारात्मक बातम्या जनमानसात पोहोचवण्यासाठी गुलाबराव पाटील सरांनी Gee tv news ह्या न्यूज युट्यूब चॅनलची सुरुवात केली आहे आणि आपण सगळेजण सकारात्मक मानसिक आरोग्य मिळवण्यासाठी ह्या युट्यूब चॅनलचा वापर करून घेऊ आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी आम्ही त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.